नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत शनिवारची बोधकथा. एक वृद्ध स्त्री असते, झाड आणि राजा. एक आटपाट नगर होतं. त्या नगरातील राजाला एकदा जंगलात फिरायला जाण्याचा मोह झाला. राजा बोले दल हाले. त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी घोड्यावरून काही निवडक सैनिकांसह राजा जंगलाच्या दिशेने निघाला. काही मैल अंतर कापल्यावर एक घनदाट जंगल लागले. तेथून वेग कमी करून सारे जण पुढे पुढे जात राहिले. जंगलातील उंच हिरवीगार झाडे, दिसणारे डोंगर, मऊ गवत, डोंगरावरून खाली ओघळणारे पाणी, मंद मंद वाहणारा आवाज, झाडांच्या पानांची सळसळ असे वातावरण पाहून राजा हरखून गेला. घोड्यावरून उतरून तो आत पायी चालू लागला. त्याच्या मागे सारे सैनिक हळूहळू चालू लागले. काही अंतर रस्त्याच्या उजव्या बाजूला एक दुर्मिळ फळांचे झाड राजाला दिसले. ते झाड खूप उंच आणि चांगलेच बहरलेले होते. त्याच्या फांद्या अगदी जमिनीपर्यंत पोचल्या होत्या. खोड तर दिसत नव्हते, त्यामुळे झाडाची एक बाजू भिंत असल्यासारखेच वाटत होती. त्या झाडाला चांगली फळे आली होती. ते पाहून राजाला त्या झाडाचे फळ खाण्याचा मोह झाला. सैनिकांनी विनंती करण्याऐवजी राजाने पाऊलवाटे शेजारी पडलेले दोन-तीन दगड हातात घेतले. फळ पाडण्याच्या उद्देशाने दगड झाडाला मारू लागला. राजा पुन्हा पुन्हा प्रयत्न करू लागला. सतत दगड मारून फळे पाडण्यातच राजाला खूप खूप आनंद वाटू लागला. आतापर्यंत एक दोन फळे राजाला मिळाली होती, पण सोबतच आणखी काही फळे घ्यावीत म्हणून राजा झाडाला दगड मारीत होता. आणि काय आश्चर्य! एक दगड मारल्यानंतर एक वृद्ध स्त्री किंचाळण्याचा जोरात आवाज आला. राजाला क्षणभर झाड रडल्यासारखे वाटले, पण तत्काळ सावरत त्याने सैनिकांना कोण ओरडले हे शोधण्यासाठी पाठवले. काही वेळाने सैनिक राजाजवळ आले. त्यांच्यासोबत एक स्त्री त्यांच्या होती. तिच्या हातात एक टोपली. त्या टोपलीत जंगलातील वेगवेगळे दुर्मिळ फळे होते. तिच्या डोक्यातून रक्त वाहत होते. राजाला खूप मोठा पश्चाताप झाला. महाराज, ही म्हातारी आपल्याच राज्यातील जंगलातील फळे गोळा करून विकते. हाच तिचा उदरनिर्वाह. 2 ते 3 दिवसातून ती एकटीच जंगलात येते आणि फळे घेऊन वेचून घेऊन जाते, अशी माहिती सैनिकांनी दिली.
आपला दगड या महिलेला लागला म्हणून त्याने हात जोडून तिची माफी मागितली. त्या स्त्रीने मात्र काहीही तक्रार न करता, राजा, तू मला दगड मारलास म्हणून बक्षीस म्हणून तुला ही फळे पळे असे म्हणत टोपलीतली काही फळे राजाला देण्याचा प्रयत्न केला. सैनिकाला फार विचित्र वाटले. राजा माफी मागतोय, ही म्हातारी बक्षीस देते. त्यांना ही म्हातारी वेडी असल्यासारखे वाटली. राजालाही आश्चर्य वाटले. त्याने म्हातारीला विचारले, माते, आम्ही तुला दगड मारला, अद्याप तुझी जखमही भरली नाही, तर तू आम्हाला बक्षीस म्हणून फळे देत आहेस. तुला आमचा राग नाही का आला? राजाच्या या वक्तव्यावर, वागण्यावर वृद्ध स्त्रीने जे सांगितले त्याने राजाला फार वाईट वाटले. ती म्हणाली, राजा, या एवढ्या मोठ्या झाडाला तू किती दगड मारलेस तरी हे झाड न रागावता तुला खूप सारी फळ देतो. मग मलाच दगड मारलास तर मी रागावण्याऐवजी मी फळ दिले तर काय बिघडले? माणसानं झाडाकडून नम्रतेचा एवढा एक गुण जरी घेतला तरी बघ तुझं राज्य कसं या जंगलाप्रमाणे बहरेल. भांडण तंटे कधीच होणार नाही. सगळीकडे शांतताच शांतता नांदेल. वृद्ध स्त्रीच्या या वक्तव्यावर, वागण्यावर राजाने तिच्या पायांना स्पर्श केला आणि नमस्कार केला आणि आपला जंगल प्रवास संपवत त्याने तिला राज्यात आणले. तिथे तिच्यावर योग्य ते उपचार करून सत्कार केला. ही होती आजच्या शनिवारची कहाणी. बघा, त्या म्हातारीने राजाला किती छान उपदेश दिला. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. आणि कमेंट करून सुद्धा नक्की सांगा.